Solapur शहरातील प्रख्यात सामाजिक व शैक्षणिक व्यक्तिमत्व मोहम्मद हसन नजीर मुन्शी उर्फ नजीर मुन्शी यांचे आज दुपारी सुमारे अडीच वाजता दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने सोलापूरच्या सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. नूर एज्युकेशन ट्रस्टचे संस्थापक म्हणून त्यांनी आयुष्यभर समाजसेवा केली. गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या माध्यमातून उभे करण्याचे कार्य त्यांनी शांतपणे व निस्वार्थ भावनेने केले. गेल्या चाळीस वर्षांपासून नूर मॅरेज ब्युरोच्या माध्यमातून समाजातील विवाह जुळवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य त्यांनी पार पडले. तसेच सुमारे नऊशेहून अधिक विधवा व गरजू महिलांना त्यांच्या हक्काचे पेन्शन मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यांच्या सामाजिक व शैक्षणिक योगदानाबद्दल महाराष्ट्रातील विविध संस्थांकडून त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले होते. उपचारासाठी त्यांना अश्विनी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांच्या प्रयत्नानंतरही त्यांचे प्राण वाचवता आले नाहीत. त्यांच्या निधनाची वार्ता समजताच समाजातील विविध स्तरांतून हळहळ व्यक्त होत असून अनेक सामाजिक व शैक्षणिक मान्यवरांनी तीव्र शोक व्यक्त केला आहे. त्यांच्या निधनाने समाजाचा एक निस्वार्थ सेवक हरपला असून ही हानी भरून न निघणारी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an